Dark room. Hi handsome. बाथरूममधून बाहेर आलेल्या रियानं लढीवाळपणे विचारलं आणि मयांकची तिच्याकडे नजर गेली. आज ऑफिसचं काम करत बसणार नाहीयेस ना रात्री? तिनं त्याच्याकडे एक मधाळ नजर टाकत त्याला विचारलं. आ? नाही. हा हा असेल तरी ते उद्या करेन ना. तिच्याकडे बघितल्यावर तो थोडा अडखळतच बोलला. रिया नुकतीच शॉवर घेऊन बाहेर आली होती आणि तिनं केस मोकळे सोडले होते. तिनं favourite blood red silk night gown घातला होता. गुडघ्याच्या दोन इंच वरच असलेल्या त्या गाऊनमध्ये आपण सेक्सी दिसतो हे रियाला माहीत होतं. तो मयांकचाही फेवरेट आहे हेही ती ओळखून होती. अगदी ट्रान्सपरंट नाही, पण गाऊन सिल्कचा असल्यामुळे तिच्या अंगात फिट बसला होता. तिची गोरी स्किन त्या गाऊनमध्ये आणखी खुलून आली होती. रिया होतीच तशी, अट्रॅक्टिव्ह, गॉर्जस, हॉट आणि सेक्सी. तू ना strawberry flavoured black currant ice cream आहेस. रिया आणि मयांक पहिल्यांदा भेटले तेव्हा तो तिला म्हणाला होता. रियानं त्याला होकार दिल्यानंतरची त्यांची ही पहिलीच भेट होती. Strawberry flavoured black currant ice cream, हे कुठलं कॉम्बिनेशन काढलंयस तू? <laughs> तिनं हसून विचारलं. सांगू? तो मिश्किल हसत म्हणाला होता. सांग की. बघ हा, it's little bit naughty. Oh मग it's okay, सांग तरी पण. म्हणजे strawberry flavoured black currant ice cream म्हणजे दोन्ही फ्लेवर्सची एकत्र मजा. मनात असेल तर स्ट्रॉबेरीची टेस्ट घ्यावी, नाहीतर ब्लॅक करंटची मजा घ्यावी. दोन्ही फ्लेवर स्वतंत्र मिळाले तर मस्त, वेगवेगळे मिळाले तर बेस्ट. मयंकनं तिला सांगितलं तेव्हा तिनं त्याच्या हाताला चिमटा काढला होता. खरं तर तेव्हा ती अगदीच साध्या पंजाबी ड्रेसमध्ये त्याला भेटायला आली होती. त्याच्यासाठी विशेष काही वेगळे कपडे घालावेत असं तिच्या अजिबातच डोक्यात आलं नव्हतं. तरीही ती त्याला strawberry flavoured black currant ice cream वाटली होती. आज अशा सेक्सी आउटफिटमध्ये पुन्हा त्याच्यासमोर आल्यावर त्याला त्या सगळ्या गोष्टी आठवतील अशी तिला खात्री होती.
बऱ्याच दिवसात ते असे एकत्रही आले नव्हते. एकतर त्याच्या नवीन जॉबचं, नव्या जबाबदारीचं प्रेशर, तिचं रुटीन, घरच्या जबाबदाऱ्यांमध्ये होणारी धावपळ, याच्यात साधं एकमेकांशी बोलायला त्यांना वेळ मिळत नव्हता. बाकी रोमांस तर दूरच राहिला. आज मात्र तिलाही थोडा मोकळा वेळ मिळाला होता. तो सुद्धा लवकर घरी आला होता. त्यांचा पाच वर्षांचा मुलगा वेद आज आजीकडे राहायला गेला होता. त्यामुळे त्या दोघांसाठी ही परफेक्ट रोमॅन्टिक डेट होती. तरीही तो आल्यावर त्याचा लॅपटॉप काढून बसला तेव्हा तिनं नाराजी दाखवली. आपण आज वाद न घालता त्याला थेट ॲक्शननं सिड्यूस करावं असं तिला वाटलं. लग्नानंतर काही वर्षांनी एकमेकांमधला फिजिकल इंटरेस्ट कमी होतो ग, स्पेशली पुरुषांचा. त्यांचा इंटरेस्ट टिकवून ठेवण्यासाठी ना वेगवेगळ्या ना ट्रिक्स कराव्या लागतात, असं सांगून तिच्या मैत्रिणीनं तिला काही टिप्स दिल्या होत्या. म्हणूनच तिनं आज हा ब्लड रेड नाईट गाऊन घातला होता. हाच गाऊन घाल तू आज, मग तुझा नवरा तुझ्यावर नव्यानं कसा लट्टू होतो ते बघ. आणि मग किती वाजेपर्यंत जागलात आणि पुन्हा रात्री किती वेळा उठलात ते मला उद्या सांगा नक्की, असं तिनं रियाला सांगितलं. तेव्हा रिया थोडी लाजलीही होती. रियाला एकदम ते सगळं आठवलं. मयंक अजूनही तिच्याकडे डोळे फाडून बघतच होता. ती मुद्दामच त्याच्याकडे सेक्सी लुक देत त्याच्या दिशेनं पावलं टाकत पुढे आली. अगदी एखाद्या एरॉटिक फिल्ममधली हिरोईन हिरोच्या दिशेनं यावी तशी. ठेवतोयस ना लॅपटॉप बाजूला? तिनं
Sample complete. Ready to continue?